अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending Ganpati Bappa status create करणार आहोत आणि तुम्हाला व्हिडिओ डेमोमध्ये दिसेलच, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे, तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही पण नाही आहे, तर ते पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता डिस्क्रिप्शनमधनं जाऊन. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा जर तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसत आहे, डिस्क्रिप्शनमधनं तुम्हाला जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती सिम्पली तुम्ही Rahul Pathare सर्च पण केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल तर सिम्पली तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टावरती मी ऑनच असतो आणि त्यावरती तुम्ही तुमचे क्वेश्चन विचारू शकता. आणि अजून पण तुम्ही इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मराठी माणसाला सपोर्ट करत चला आणि सपोर्ट करण्यासाठी दुसरं काही नाही करायचं, फक्त व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर सिम्पली इथे बघू शकता तो व्हिडिओ मी ॲड करून घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सर्व काही मी जे मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही मी डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, तिथनं पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर सिम्पली आपल्याला बघू शकता इथे ऐकून घ्यायचं थोडंसं. इथं तुम्हाला बघू शकता इथपर्यंत येते जवळपास 11 सेकंद 2 पॉईंटपर्यंत यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे 11 सेकंद 2 पॉईंट, ठीक आहे, म्हणजे 200पर्यंत यायचं आहे. आणि इथं बघू शकता कैचीचा ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती क्लिक करून 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे याचा समोरील पार्ट कट होऊन जाईल. ठीक आहे, याचा समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ आहे तो ऑफ करायचा आहे. इथं तुम्हाला बघू शकता ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि त्या ऑडिओ ऑफ करायचा आहे. ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला परत ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये जो ऑडिओ असेल मी दिलेला तो ऑडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर ऑडिओ तुम्हाला सिम्पली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, तर बघू शकता इथे ऑडिओ आपण ॲड केलेला आहे. ठीक आहे, ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, थोडंसं आपण ऐकून घेऊया.
तर आता करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं, फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला 0.5 ठेवायची, परफेक्टपणे बघू शकता. अशा प्रकारे एवढी ठेवायची आणि ओके करायचे. ओके करायच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला परत मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचे जे पण फोटो गणपती बाप्पांचे फोटो जे तुमच्याकडे असतील ते फोटो तुम्हाला इथने ॲड करायचे आणि जे मी व्हिडिओमध्ये फोटो यूज करेल ते फोटो तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती मी फोटो अपलोड करून देईल. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त तुम्हाला मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. इमेजेस हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मी इथनं काही फोटो ॲड करून घेतो, जे मला व्हिडिओमध्ये यूज करायचे ते फोटो मी इथने ॲड करतो आणि तुम्हाला फोटो हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, त्यावरती सगळे फोटो तुम्हाला मिळून जाईल. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा प्रकारे मी फोटो ॲड केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, या फोटोवरती क्लिक करायचं एक नंबरच्या, इथे तुम्हाला क्लिक ग्राफिक्स दिसत असेल बघू शकता, या क्लिक ग्राफिक्सवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. बघू शकता हा वाला इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. बिटस्कॅन ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून घ्यायची आहे आणि डाउनलोड केल्याच्या नंतर हा इफेक्ट तुम्हाला काइनमास्टरमध्ये ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा, कारण की कॉल मी डीजे हा इफेक्ट पण हा बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधला आहे, त्यामध्ये मी सांगितलेला आहे बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं इफेक्ट कसे ॲड करायचे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला या इफेक्टमधला तुम्हाला 3 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. जेवढे पण तुमच्याकडे फोटो असतील त्या सर्व फोटोवरती फक्त तुम्ही बघू शकता यामधला तुम्हाला 3 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जसं की मी ॲड करतोय. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि तुम्हाला कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवू शकता, लगेच रिप्लाय देत असतो मी, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ बनायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि माझ्याशी पण तुम्हाला काही पर्सनली बोलायचं असेल तर सिम्पली इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID पण तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल किंवा इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनमध्ये याच्यामध्ये दिलेला आहे डिस्क्रिप्शनमधनं, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि मला इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो नक्की करा. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या फोटोवरती आता इफेक्ट ॲड करून घेतो आणि इथे एक फोटो जास्त झालेला आहे त्याला आपण डिलीट करूया आणि याची जी लाईन थोडीशी पुढे घेऊन टाकूया. ठीक आहे, पुढे घेतल्याच्या नंतर आता करायचं काय आपल्याला बघू शकता इथे ॲड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक फिटनेट PNG मिळेल, बघू शकता ही PNG तुम्हाला ॲड करायची आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक आतुरता PNG मिळून जाईल, बघू शकता ही वाली PNG आतुरता आगमनाची ही PNG तुम्हाला इथं खाली ॲडजस्ट करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे.
ॲड केल्याच्या नंतर जास्तच मोठी झालेली माझ्या हिशोबाने आपण थोडंसं छोटं करून घेऊया याला आणि इथं खाली ॲडजस्ट करायची. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर या दोन्हीची पण जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत साऊंड आहे तिथपर्यंत, सॉरी. त्यानंतर आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी इथनं एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG simply add करायची. ॲड केल्याच्या नंतर हिला कैची साईडचे ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, जेणेकरून हे परफेक्ट फुल स्क्रीन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला याची पण जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर ही आतुरता PNG तुम्हाला एकदम परफेक्टपणे इथं खाली ॲडजस्ट करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय आहे, इथे बघू शकता आपल्याला जिथं आपला पहिला फोटो निघतोय बाप्पांचा तिथे यायचं. तिथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं मी आणखीन एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर सिम्पली मी तो व्हिडिओ ॲड करून घेतो. तर बघू शकता मी व्हिडिओ ॲड केलेला आहे. कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरच्या एक नंबरला यायचं आहे. एक नंबरला आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की व्हिडिओवरती आपला लोगो किंवा लोगो असतो किंवा आपलं नाव असतं. ठीक आहे, आणि तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता आणि तुमचा स्वतःचा लोगो बनवू शकता. त्यानंतर याला इथं वर कोपऱ्यामध्ये ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, बघू शकता परफेक्टपणे ॲडजस्ट करायच्या नंतर याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो इथनं मधनं. ठीक आहे, तर बघू शकता एकदम कडकपणे आपला पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर 1080मध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, जेणेकरून तुमच्या व्हिडिओची क्लिअरिटी जी आहे कमी होणार नाही. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि एकदम सोप्या पद्धतीत. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.